चला, केस पिस बांध. पडतेस ना, केस बांधायची जोरात. ए आहे, तुझं हे बांधून ठेवलंय मी कमर. गाठ जोरात आहे का? जोरात आहे ना? तुझ्या अंगावर वाढायचं तिकडं. पडतेस ना. ए थांब, चुप. ए इकडं बघ, आईची तब्येत जास्त आहे. आईने तर दावं तिकडं वळलं तर तू आज्यातच तिच्या अंगावर जाशील, म्हणून तुला सपोर्ट म्हणून काय आहे? हा ही हा हे ओके. पॅक धरायचं. इकडं बघ आहे, तू तिकडं ओढून धर, तू इकडं ओढून धर. ए पूजा, रेडी का? मित्रांनो, आजचा गेम एकदम फॅन्टॅस्टिक आहे, एकदम तुम्हाला खळखळून हसवणार आणि यामध्ये फुल एन्जॉय आणि एवढी मज्जा येणार आहे. ए प्रियंका, ए तुला कुठला हात धरायला सांगितलाय? लवकर पडतेस ना, धर. धरायचा हात माग ओढून धरायचं मम्मीला. हा धर, माग ओढून धर. ए ए तुम्हाला कुठला हात धरायला सांगितला पूजाचा? ते पुढे येऊन द्यायचं नाही, माग ओढायचं. तर मित्रांनो, गेमचं स्वरूप लगेच 2 मिनिटं सांगतो. तर प्रियंकाला सपोर्ट आहे राधू आणि पूजाला सपोर्ट आहे ओमन कृष्णा. तर आणि इथं मध्ये आहे, तुम्हाला दिसती ही रशी अशी दंदाकड बांधलेली. तर ही इकडं ओढून धरणार, आई ओढून धरणार. ह्या रशीच्या मधून एकामेकीच्या हातात दोघींचं उजवा हात द्यायचंय. प्रियंका आणि पूजा सख्या जावा हातात हात घेणार आहेत आणि दोरीच्या पलीकडे कोण कोणाला ओढतंय ती बघूया. तर प्रियंकाला मोठी ताकद म्हणून राधू सपोर्टिंग आहे आणि इकडे पूजाला सपोर्टिंग म्हणून ते दो. चला, रेडी का गेमला? ओके का? सुरू करायचं काय? तयार आहे का? हा ए तयार आहे का तू रे बाबा? ओके, हा चला, जास्त उशीर न लावता पडतेस ना. हा चला. हो इकडे बघ, ही दाव म्हणजे ओके, खालची रेष दिसली का? ही दाव म्हणजे ही रेष आहे. ह्या रेषेच्या पुढं पाय येऊन द्यायचं नाही. कोण कोणाला 3 चान्स मध्ये कोण कोणाला ओढतंय ती बघूया. सासू आणि 2 जावा, तर ह्यांची गंमत कशी होती बघूया. धरा धरा हातात. 1 2 साडे माडे. थांबा थांबा थांबा. हा हा धरा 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 धरा. हा जुगलबंदी जबरदस्त चालू आहे मित्रांनो. कालो करणार, कालो करणार, कालो करणार. चला चला चला. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही आता की कसं कोण कोणाला ओढतंय. पूजेची तब्येत चांगली आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतो 2 सपोर्टर आहे. पूजा एका हातातच प्रियंकाला दोरीच्या अलीकडे ओढून घेऊ शकते या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आई दाव लुचून द्यायचं नाही. शंभू खांब निघू दे, पण दाव सुटता कामा नाही. ओके का? ओके. हा चला, राऊंड दुसरा. धर प्रियंका, धरा धरा हातात हात. हा धर, चल चल चल, धर धर धर, वाढ वाढ वाढ. सोडायचं नाही र, सोडायचं नाही. हा हरायला लागलं हात सोड. अरे वडायला का? हा, चला 1 2 3. हा चल, एकदा तरी वडा, कुणी तर कोणाला कड घ्या. पूजा घे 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 तिला, तुझ्याकडे घे ग एकदा. हा, चल वड वड. धर, धर, धर.
ताकद लावते. ना तुला लय मोठी ताकद आहे पूजा. हा हात दाबते मग.
हा का रक्त आलं पण.
हा, मग ती धरायची कधी मग?
पैशा हात द्या तुमचा.
प्याक धरायचं तू आपण.
असं असं धरल्यावर
मग धरूनच बोलणार.
त्यांनी वाढा नंतर.
हा, पॅक पॅक धरा.
बदल कर, तू इकडे होऊन तिला इकडे होऊन.
हा चल.
ए, इकडे ये, प्रियंका तू ये इकडे.
ये इकडे या, आदला बदल.
तुम्ही हात दाबून वाढा.
हा घ्या दुसरा हात. हा चला, हात हात बदली केली आता.
राहू दे.
हात बदली केली.
थांबाय.
दुर्गा.
दुर्गा थांब जरा, थांब. झालं झालं आता थांब झालं.
हा चल, हा चल प्रियंका धर.
तुम्ही वरच्या असं
डाव्या हात ठेवू नका, वरच्या वर वडा की असं एकमेकीला. डाव्या हात ठेवायचंच नाही. एक समोर असा खाली हात कर. असा खाली हात कर. असं, हा. आणि तसं वरच्या वर वडायचं.
हो.
आता सहजच वाढलं.
काय त्या गेमला वड की तू जोरात.
काय वडा काय करू?
वडा नाही म्हणजे तसं म्हणून जमतंय.
वड, वड,
इकडे बघा, दुर्गाला वाटायला लागले मम्मीला हाणतात काय की दुर्गा लागली रडायला.
मला नाही काय करत, नाही काय करत.
काय बाबा ह्या गेमला काय नाही. तर मित्रांनो गेम इथंच थांबवतोय. तर अशा प्रकारे पूजा जिंकलेली, प्रियंका हारलेली. पूजाने एका दणक्यात तुम्हाला सांगतो प्रियंकाला ओढून घेतलंय.
तिला वडून घेतलं.
आणि दाखव हात कुठं काय झालं, लाल किती झालं तुझा दाखव,
लाल थोडा झालाय. मला डावा हात पडला.
कुठे दाखव.
दावलं.
इथं प्रियंकाला जखम झाली पहिला तवा पोळ्याला.
इथं मला बी रुतलंय दावा लाल झालं.
ह्या दोघांचं लावा की कृष्णाचं मामाचं.
ए तुमचं काय
ए, ह्या दोघांना लाव, ह्या दोघांचं लाव.
ती उड्या मारतात जिंकली.
लाव ह्यांचं.
ए,
ए कृष्णा ओम, ए कृष्णा ओम, तुम्ही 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 या इकडे.
ह्यांचं लावायचं काय दोघांचं?
या बरं दोघ जण.
चला, हा चला.
ए दोघं जण कोण कोणाला ओढते? हा
चला बघू
हा, कोण कोणाला ओढतंय बघू.
हा ओमा जा पलीकड.
बघू ह्या दोघांचं बघू.
कोण पलीकड अलीकड? तू थांब इथं अलीकड. हा, तुम्ही दावा घ्या खाली.
चला आता मम्मी तर हारली, पोरं काय दिवा लावतात बघूया.
तसं
ए दावा नाही
ए दाव, ए दाव नाही वाढायचा, हात वाढायचा हात.
नाही. हात हात असं असं ताकद लावून वडायचं ह्याला.
वडा.
हा वड ओम्या.
हा हा,
वड कृष्णा.
वर वर वडा.
वडा वडा
कोण कोणाला ओढतंय? वड
ताकद लाव.
वडा वड मामा
वड
वड.
वडा
कृष्णा.
वड वड.
वडा.
वडा कोण कुणाला वडतंय?
ही सोडते का हात?
वडा.
वडकी वडकी जोरात जोरात वडकी.
वडा.
वड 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 वड
वडा बाबा.
परत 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 दुसुंदा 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 लावा.
वड.
ए थांबा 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 थांबा.
ए सोडा दुसऱ्यांदा.
हा आज्यात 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 धरा हाताला हात.
आधी हात धरा नीट, थांबा थांबा, हात धरा आधी.
एकच एक. हा
ना डाव्याच खाल्लं वडा, डाव्याच खाल्लं.
वडा वडा.
वडा वडा.
काय नाही. हा
खाल्लं खाल्लं, डाव्याच खाल्लं राधा, डाव्याच खाल्लं. हात डावल लागतो, हाताला लागल.
बर, दोन सुना आणि एक सासू करायची का?
बर बर कर.
हा आज नको, उद्याच्या गेम मध्ये करू.
हा.
आता ही व्हिडिओ इथंच थांबवतोय मित्रांनो. काय नाही, ह्या दोघी जुगलबंदी लागली होती तर पूजाने ओढलंय पाक दुरीच्या इकडे फरफटत आणलं प्रियंकाला एका हातातच.
दाबते हाडकावरून.
हा
अगं तुला हात, अगं तुला धरायला असून नाही, तू धरतेस तिच्या
हाडकावर दाबते
काय झालं?
हाताला.
दगडासारखा हात लागतोय.
चिटिंग करते ना.
काय झालं?
मग काय मी सहज तीन वेळा तिने हात दाबला.
ए ए का ग?
असं वाढाय नका का?
मग आज्यात धरल्या वाढायचं कसं?
तू अंगठ्याला धरून वरती, अंगठ्याला नाही धरून वाढायचं, असं धरायचं असतं, असं हात वाढायचा असतो.
ए सोटिया
तिने अंगठ्याला धरती, अंगठ्याला धरती ती, अंगठ्याला नाही
दाबते कसा कसा होतोय
दाबती होय.
धरायचं ते.
मग काय अशी दाबते हाडका अशी होतोय मग.
कसं कसं अशी दाबती होय.
अंगठ्याला धरून अशी वडती.
अवसान जातोय हातात नाही एवढं.
कशी दाबती?
नको बाय.
ती अंगठ्याला धरून अशी वडती, अंगठ्याला धरून नाही वाढायचं, असं हातात हात ठेवून असं वाढायचं.
हो हात काढते का मग?
हात बाहेर काढ.
आयो दुखायला लागलं इथं आधीच.
बर ठीक आहे मित्रांनो, गेम कसा वाटला काय नक्की मला सांगा.
नाही.
आणि आजचा गेम इथं संपतोय आणि उद्याच्या गेम मध्ये तुम्ही मजा बघा. उद्याच्याला आपण काय करू, आई एकीकड आणि दोन जावा एकीकडं आपण करूया. बघू कोण कोणाला लय वडतंय. करायचं ना? ओके जमतंय. तर ठीक आहे, थांबतो इथं.
हात सोडत.
ए चला
आज उद्या
ना, उद्या उद्या.
नाही, उद्या आजच की.
हे दुर्गाला वाटतंय हाणत्यात काय म्हणून रडते.
नाही नाही.